GR काढलेला आहे. त्या संच मान्यतामध्ये 76ला दोन शिक्षक, 105ला तिसरा शिक्षक, यामुळं आमचा संपूर्ण राज्यभरामध्ये या GRला विरोध आहे. दुसरा, 5 सप्टेंबरच्या दिवशी महाराष्ट्र शासनाने आदर्श शिक्षक पुरस्काराच्या दिवशीच एक जाचक GR काढला. 20 फुटाच्या आतील शाळा कंत्राटी पद्धतीने दुसरा शिक्षक भरला जाणार आणि 17,765 शिक्षक या राज्यातले शिक्षक एक्सेस होणार, या जिल्ह्यातले 379 शिक्षक जादा होणार. त्यामुळं ह्या कंत्राटी पद्धतीला आमचा पूर्णपणे राज्यामध्ये विरोध आहे. गणवेश पूर्वी SMCच्या माध्यमातून मुख्याध्यापक मार्फत गणवेश दिला जात होता. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज गणवेश राज्य शासनाकडनं विशेष लोकांकडनं टेंडर देऊन ते गणवेश पारित करताय. आत्ता सप्टेंबर अंतिम टप्प्यात असताना सुद्धा गणवेश गोरगरिबांच्या मुलांना गणवेश प्राप्त होऊ शकलेला नाही आहे. पाठ्यपुस्तक केवळ 60% विद्यार्थ्यांना अद्याप गणवेश मिळालेला आहे. अजून 40% लोकांना, पोरांना गणवेश प्राप्त झालेला नाही आहे. चौथा मुद्दा असा आहे, भुकेला राहण्याचा अट टाकला जातात. आम्हाला ज्या खेड्यापाड्यामध्ये आम्ही काम करतोय त्या ठिकाणी आम्हाला राहण्याची सोय, क्वार्टर बांधून द्यावं आणि आम्हाला निवासीची सोय जर करून दिली, आम्ही राहायला तयार आहे. मुख्याला राहण्याला सुद्धा आमचा पूर्णपणे विरोध आहे. 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी जे लोक सेवेत लागले जाहिराताच्या माध्यमातून, त्याच्यानंतर जी